नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. देशातील जनतेच्या विकासाचे प्रश्न, देशातील जनतेच्या समोर असलेल्या मूलभूत सोयी सुविधा आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी म्हणून ज्या संसद भवनामध्ये सर्वपक्षीय नेते, खासदार, मंत्री, पंतप्रधान हे एकत्र येतात, त्या Loksabha आणि राज्यसभा या सभागृहामध्ये जर का आपला आवाज दाबला जात असेल किंवा विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी निलंबनाचं शस्त्र सरकारकडून उगारलं जाणार असेल तर याला सरकारी मुस्कटदाबी असं म्हणतात. हे सगळं जे आम्ही सांगतोय, 13 डिसेंबर 2023 रोजी संसदेच्या सभागृहामध्ये काही हल्लेखोरांनी घुसण्याचा प्रयत्न केला. सभागृहामध्ये स्मोक कॅन्डल फोडल्या गेल्या, त्या माध्यमातून मोठा गोंधळ निर्माण झाला आणि एकूणच भीतीचं वातावरण निर्माण झालं. आता हा जो काही प्रकार होता तो बाहेरच्या काही शत्रू राष्ट्रांकडून करवला गेला का, किंवा आपल्याच देशातील काही पक्ष हे या हल्लेखोरांच्या पाठीशी होते का, यांचा मास्टर माइंड नेमका कोण होता, यांचा हेतू काय होता, त्यांनी कोणत्या उद्देशानं हे सगळं केलं, किती दिवसापासून याचं प्लॅनिंग सुरू होतं, या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं अद्याप अनुत्तरित आहेत. सर्वसामान्य माणसापासून ते देशाच्या पंतप्रधानापर्यंत, खासदारापर्यंत, मंत्र्यापर्यंत प्रत्येकालाच ही प्रश्न पडलेले आहेत. मग त्यामध्ये सत्ताधारी खासदार देखील असतील, विरोधकांचे खासदार देखील असतील, प्रत्येकाच्या मनात हे आहे की याच्या पाठीमागे नेमकी काय कॉन्स्पिरन्सी होती, मोडस कशी वापरली गेली, 13 डिसेंबरचाच दिवस का वापरला गेला, या प्रश्नांची उत्तरं मिळावीत यासाठी विरोधी पक्षाच्या खासदारांनी, विरोधी पक्षाच्या नेत्यांनी, त्या त्या पक्षाच्या गटनेत्यांनी लोकसभेमध्ये सरकारला जाब विचारला. सरकारकडं गृहमंत्र्यांनी याबाबत निवेदन द्यावं अशी मागणी केली, तर सरकार पक्षाच्या वतीने मात्र गृहमंत्री चकार शब्दही बोलले नाहीत. एरवी अमित शहा ज्या पद्धतीनं डॉमिनेटिंग रोल सभागृहामध्ये निभावतात त्या पद्धतीनं ते बोलताना दिसूनच आले नाहीत. या प्रकरणामध्ये तर एकही शब्द त्यांनी सभागृहात काढलेला नाही. आणि मग आपली मागणी पूर्ण करून घेण्यासाठी या खासदारांनी जर का त्या ठिकाणी सरकारला किंवा अध्यक्षांना धारेवर धरला असेल, त्यांच्या नावानं विरोधी घोषणा दिल्या असतील, त्यांच्या नावानं संसद भवनाच्या पायऱ्यावर जर का प्रतिकात्मक आंदोलन केलं असेल तर त्यांना निलंबित करणं हा एकमेव उपाय आहे का किंवा होऊ शकतो का? म्हणजे राज्यसभा आणि लोकसभेचे मिळून एकाच दिवसात 78 खासदार निलंबित करण्यात आले. आजपर्यंतच्या सर्वोच्च, म्हणजे आजपर्यंतचा जेवढा काही इतिहास आहे ना, त्यातला सर्वोच्च एका दिवसात निलंबित झालेल्या खासदारांचा हा आकडा आहे. यापूर्वी जेव्हा तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांची हत्या झाली होती, त्यानंतर राजीव गांधी पंतप्रधान झाल्यानंतर जे अधिवेशन झालं त्यामध्ये इंदिराजींच्या हल्लेखोरांच्या बाबतीत, इंदिराजींच्या हत्येच्या बाबतीत, इंदिराजींच्या एकंदर हत्या करण्यासाठी रचलेल्या कटाच्या बाबतीत अनेक प्रश्न त्यावेळच्या खासदारांना मनात निर्माण झाले होते आणि त्यांनी त्यामुळं सभागृह बंद पाडण्याचा किंवा सभागृहामध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यावेळेस 63 खासदार एकाच सेशनमध्ये किंवा एकाच दिवशी हे निलंबित झाले होते. पण तोही रेकॉर्ड Loksabha अध्यक्ष ओम बिर्ला यांना मोडायचा असेल कदाचित, त्यामुळे त्यांनी एकाच दिवशी 45 राज्यसभेतले आणि 33 लोकसभेतले खासदार निलंबित केले. बरं, हे करण्याच्या अगोदर ज्या दिवशी 13 डिसेंबर नंतर जे सेशन दुपारून सुरू झालं, 14 डिसेंबरला पुन्हा परत 14 ते 15 खासदारांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. म्हणजे जवळपास या एकाच मुद्द्यावरून 13 डिसेंबर ते 23 डिसेंबर या 10 दिवसात जवळपास 100च्या आसपास निलंबित झालेल्या खासदारांचा आकडा केलेला आहे. आता निलंबित करण्यामागची कारणं जी आहेत किंवा त्या खासदारांचं असं काही अवास्तव मागणं होतं का? एकतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वारंवार प्रत्येक अधिवेशनाच्या सुरुवातीला हे सांगतात की विरोधकांनी आम्हाला सहकार्य करावं, सकारात्मक विचाराने आपण पुढे गेलं पाहिजे, संसदेचं कामकाज सुरळीत चाललं पाहिजे, संसदेचे तास वाया न जाता कामकाज झालं पाहिजे वगैरे वगैरे बोलतात. पण जर का तुमच्या मंत्रिमंडळातील गृहमंत्री हे संसदेत बोलायला नकार देतात आणि बाहेर जर का ते खाजगी वृत्तवाहिन्यांना या सगळ्या घटनाक्रमाबद्दल जर का प्रतिक्रिया देत असतील तर हे कितपत योग्य आहे? म्हणजे हा एक प्रकारे संसदेतील जे काही प्रतिनिधी आहेत, जे काही खासदार आहेत, त्या त्या पक्षाचे प्रतिनिधी असतील, त्यांचा अवमान करण्याचाच प्रकार आहे. आता यावर लोकसभेच्या अध्यक्षांनी असं स्पष्टीकरण दिलेलं आहे की संसद भवन आणि संसद भवनामध्ये होणारे ॲक्टिव्हिटीज याला Loksabha सचिवालय याच्यावर अधिकृतपणे बोलू शकतं, त्याला अधिकार आहेत आणि त्यामुळं हा भाग गृहमंत्र्यांच्या अखत्यारीत येत नाही. ही टेक्निकल बाब जरी झाली तरीसुद्धा गृहमंत्र्यांनी या बाबतीत बोलायला काहीच अडचण नव्हती.
ते जर का खाजगी वृत्तवाहिन्यांना जर का बाईट देऊन किंवा त्यांच्या मुलाखती देऊन जर का या घटनाक्रमाबद्दल उलगडा करू शकतात तर खासदारांसमोर अडचण काय होती? तुम्ही तुमचं निवेदन करायचं नेहमीप्रमाणे, खासदारांनी गोंधळ घातला असता किंवा खासदारांनी ऐकून घेतलं असतं. अत्यंत संवेदनशील देशाच्या सुरक्षेच्या बाबतीतला एखादा मुद्दा जर का असेल तर विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो यांनी एकत्र बसून त्या मुद्द्यावर विचार विमर्श केला पाहिजे, विचार मंथन केलं पाहिजे आणि त्यावर सोल्युशन काढलं पाहिजे. पण झालंय काय की मोदी सरकार आल्यानंतर मोदी सरकार एकीकडे सांगतं की संसदेचं कामकाज विरोधक चालू देत नाही आणि संसदेत आलेल्या विरोधकांचं मोदी आणि त्यांचे सहकारी चालू देत नाही, ही खरी वस्तुस्थिती आहे. पण कसं आहे, मोदींच्या विरोधात जर का बोललं तर एक तर निलंबित व्हावं लागतं, नाही तर देशद्रोही म्हणून ठप्पा मारून घ्यावा लागतो. त्यामुळं फारसं कोणी त्यांच्या विरोधात बोलत नाही, अशी परिस्थिती आहे. जो काही नावालाच उरलेला जो काही विरोधी पक्ष आहे त्यांनी अशा एखाद्या मुद्द्यावर जर का आंदोलन करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना निलंबित केलं जातं. म्हणजे भारताच्या स्वातंत्र्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर का आपण आकडेवारी जर का काढली तर आकडेवारीमध्ये राजीव गांधी पंतप्रधान असताना जो काही एक 63 खासदारांचा लॉट निलंबित झाला होता, त्यानंतरची ही सगळ्यात मोठी कारवाई आहे. आणि 2014 ते 2023 या 9-9.5 वर्षाच्या काळातला जर का निलंबनाचा आकडा जर का काढला तर तो साधारणपणे 250 ते 300च्या घरात जातो. म्हणजे तुम्हाला जर का तुमच्या विरोधी पक्षाचं म्हणणं ऐकून घेऊन तुमच्यावरची टीका जर का सहन होत नसेल किंवा तुमच्याकडे जर का विरोधी पक्षाच्या प्रश्नांना जर का उत्तरं नसतील, साधक बाधक चर्चा तुम्हाला जर का करायची नसेल तर तुमच्या हातात एकच आयुध उरतं आणि ते म्हणजे त्या खासदारांचं निलंबन. अहो, साधा प्रश्न आहे की जर का देशाच्या आंतरिक सुरक्षेवर जर का कोणी प्रश्न उपस्थित करत असेल किंवा संसद भवनावर जर का हल्ला होत असेल तर त्याची माहिती मागण्याचा अधिकार तो सत्ताधारी असो की विरोधक असो प्रत्येकाला आहे. पण गृह मंत्रालय, स्वतः पंतप्रधान या बाबतीत चकार शब्द बोलायला तयार नाहीत हाऊसमध्ये आणि त्याच्यामुळंच या खासदारांवर आंदोलनाची किंवा गोंधळ घालण्याची वेळ येते. ते गोंधळ घालतात म्हणजे ते आम्ही त्यांचं समर्थन करतोय अशातला भाग नक्कीच नाही. पण सरकारनं जर का अशा संवेदनशील गोष्टी थोड्याशा जर का अगदी सहजपणे हाताळल्या, थोड्याशा जर का अभ्यासपूर्ण रीतीनं या बाबतीत दोन्ही गटांचं म्हणणं जर का ऐकून घेण्याचं ठरवलं तर अशा निलंबनाची कारवाई करण्याची वेळ नक्कीच येणार नाही. याचा विचार सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी देखील करायला हवा.